आज पुन्हा एकदा राज्यातील बळीराजा याच्या अस्तित्वावरच आता संकट निर्माण झालेलं आहे. मे महिन्यापासून ते नोव्हेंबरपर्यंत पावसाने पूर्णपणे झोडपलं. शासनाने अतिवृष्टीची मदत दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असे आश्वासन दिले. आज दिवाळी उलटून 10 दिवस उलटले तरी 1 रुपयाचा छदामही शासनानं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर दिलेला नाही. त्याचप्रमाणे खतामध्ये, रासायनिक खतामध्ये 20 ते 30% भाववाढ करून शेतकऱ्यांना ओरबाडण्याचं काम हे सरकार करत असल्याचं दिसत आहे. म्हणून आज रोजी खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांसमवेत मी सतीश देवेंद्र लोखंडे शासनाला याचा जाब विचारण्यासाठी निवेदन दिले आहे. त्याचप्रमाणे मौजे सहजतपूर येथील गट नंबर 22 चे संपूर्ण गट हा पोट खराब्यामध्ये गेलेला आहे. शेतकऱ्यांचे त्यामध्ये नावे असून देखील शेतकऱ्यांना कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ त्यामुळे मिळत नाही. तसेच वेरूळ येथील डमडम तलाव याच्या जमीन अधिग्रहणाचा प्रस्ताव देखील शासन दरबारी पडून आहे. शासन कुठल्याही प्रकारचं याबाबत निर्णय घेत नसल्यामुळे शेतकरी वर्षानुवर्ष त्या डमडम तलावामध्ये पिचत आहे. म्हणून आज रोजीचे हे निवेदन दिले आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की येत्या 8 दिवसामध्ये शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नसता रास्ता रोको करण्यात येईल आणि शेतकऱ्या विरोधात असणाऱ्या या सरकारच्या विरोधात शेतकरी एल्गार पुकारतील, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश लक्ष्मणराव इंगळे, शेतकरी वेरूळ. सध्या जे दुष्काळी परिस्थिती चालू आहे, ओला दुष्काळ जो पडला आहे, तर त्या अनुषंगाने खरं तर शासनाचं दुर्लक्षच झालेलं आहे याच्याकडे. तर जे आतापर्यंत त्यांनी जे काही मदत जाहीर केली होती ती अजून अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही आहे. आणि पाण्यानं अक्षरशः पाण्या तुंबल्यामुळं सगळे पीक नष्ट झालेले आहेत. आणि त्याच्यासोबतच सध्या पीक कर्जाचाही एक प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर त्या बाबतीतही खरं तर कर्जमाफी करायचं ताबडतोब त्यांनी हे करायला पाहिजे होती, घोषणा करायला पाहिजे होती, पण त्याच्यातही चालढकल सध्या करतायत. तर सध्या पाहिलं तर खूपच परिस्थिती भयानक झालेली आहे. तर शासनाने लवकरात लवकर यावर निर्णय घेऊन काहीतरी तोडगा काढावा आणि नुकसान भरपाई तर नाही देऊ शकत शासन, पण काही मदत तरी त्वरित करायला पाहिजे होती. खरं तर ते दिवाळीच्या आधी करणार होते, पण ते अद्यापही अजून जमा झालेली नाही आहे. नेमकं काय धोरण आहे अजून शासनाचं काही कळत नाही आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती फार हलाखीची झालेली आहे. याच्यावर त्वरित लक्ष देण्याची गरज आहे.